पारगाव या पाटोदा तालुक्यातील पारगाव घुमरा या ठिकाणी गेल्या 8 ते 10 दिवसापासून पावसाने या ठिकाणी कहर केलेला आहे. अतिवृष्टीच्या या भयानक परिस्थितीमध्ये पारगाव या गावामध्ये अर्ध गाव म्हणलं तरी या पाण्याखाली गेलेलं होतं आणि या अतिवृष्टीच्या यामध्ये कुणाचे संसार, कुणाचे गाया, म्हशी या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. जीवितहानी नसेल झाली तरी पण या ठिकाणी अन्नधान्य भिजलेलं आहे, घरातील भांडे वाहून गेलेले आहेत आणि जनावरं जित्राबं जे आहेत या पद्धतीने वाहून गेल्यानंतर पाटोदा तालुका दंडाधिकारी सन्माननीय निलावड साहेब यांनी या ठिकाणी आज पारगाव या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊ की साहेब, आता अतिवृष्टीच्या माध्यमातून आपण या पारगाव पंचक्रोशीतील लोकांना आतापर्यंत काय काय मदत दिलेली आहे?
पारगाव घुमरा येथील दिनांक 21/9/2025 रोजी रात्री मोठा पाऊस झाल्यामुळे अतिवृष्टी झालेली आहे. त्या नदीचे पात्र जे बासांगी आणि वरील काय आपलं मांजरा नदीचे पात्र मोठ्या प्रमाणात बाहेर शेतामध्ये घुसल्यामुळे पारगाव घुमऱ्यामध्ये बऱ्याच नदीकाठीतील गावातील घरात पाणी विसरून त्याचे अन्नधान्य खराब झाले आणि त्याचं जे वस्तू असतात त्यांच्या बनवायच्या ते सुद्धा वस्तू खराब झाले. त्यामुळे आपण दिनांक 22 तारखेला सकाळीच इथं पंचनामे सुरू करून आपण जवळपास 38 लोकांचे पंचनामे करून त्यांना आपण 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ आणि त्यांना आता त्याचे बँक खाते घेऊन त्यांना 5,000 रुपये धान्य मदत म्हणून शासनामार्फत वाटप करणार आहे. आता काही राहिलेल्या गोष्टी काही राहिल्या होत्या त्याची सुद्धा आता आम्ही पाहणी केली आणि त्याच्यात घरात जर पाणी गेलं असेल त्याचे पंचनामे करून त्यांना सुद्धा तीच मदत त्याप्रमाणे देणार आहे. आणि पारगाव घुमऱ्यामध्ये जे काही घरं पडले असतील त्याचे पंचनामे चालू आहेत. पंचनामे करून ते आम्ही याला ब्याऐंशीला देऊ, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठवू, त्याचं व्हॅल्युएशन आल्यापर्यंत त्यांना सुद्धा मदत देऊ. आणि शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालं आहे, जमिनी वाहून गेल्या, घरी विहिरी खडून गेल्या, काही नासधूस झालं, समजा काही पडझड झाली ते सुद्धा आणि जमिनी खरडून गेल्या त्यांना सुद्धा मदत देणार आहे पंचनामे करून. आणि जमिनीचे जे काही शेताचे पिकाचे नुकसान झाले त्याचे बी पंचनामे चालू आहेत. त्याचा जे नियमाप्रमाणे आहे ते सगळ्यांना मदत मिळेल.
आतापर्यंत 5,000 रुपयाची मदत कोणाकोणाच्या खात्यावरती गेलेली आहे?
जवळपास प्रोसिजर कंप्लीट झालेले आहे. उद्या सोमवारी आपले जरच पैसे पैसे जर बँक खाते गोळा करणं चालू आहे. सोमवारी बरेच ज्या घरात पाणी घुसले त्याप्रमाणे लोकांना 5,000 रुपयाप्रमाणे मदत दिली जाईल.
ज्या ठिकाणी जनावरांची हानी झालेली आहे त्यांची नोंद आपण कशा पद्धतीने घेणार आहात?
जनावरांची नोंद झालेली आहे. जे काही मयत जनावर झाले, वीज पडून झाले, जाग्यावर जनावर मयत झाले त्याचे पंचनामे पोस्टमार्टम केलेलं आहे पशुवैद्यक खात्याने आणि त्याचे पंचनामे केले, त्यांना तात्काळ जवळ लवकरच मदत दिल्या जाईल. जे जनावर वाहून गेले त्याचे सुद्धा पंचनामे केले, त्याची खात्री केल्या जाईल खात्री करून आणि पशुवैद्यकीय खाते अधिकारी यांच्या मार्फत त्याची नोंद आहे काय, त्याचा जनावराचा टॅग लावलेला आहे काय, त्याची चौकशी केली जाईल. चौकशी करून त्याच्यावर निर्णय घेऊ.
2 दिवस अजून अलर्ट सांगितलेला आहे. आपण दंडाधिकारी या नात्याने या पंचक्रोशीतील पुढील काय मोहीम आपण कर्मचाऱ्याच्या माध्यमातून राबवलेली आहे?
आम्ही आमच्या मार्फत ग्राम महसूल, आमचे ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी सर्व आमचा स्टाफ आणि ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक ही टीम सर्व जागी फिरते पाटोद्या तालुक्यात. पाटोद्या तालुक्यामध्ये पाटोद्यामध्ये प्रॉपर मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसल्यामुळं त्याचे बी बरेच जवळपास 250च्या जवळपास पंचनामे झालेले आहेत. त्यांना आपण धान्य वाटप केलेले आज रोजी आणि त्यांना सुद्धा 5,000 रुपयाप्रमाणे मदत देणार आहे. खाली अनपडवाडी बी काही येते, काही डोंगरकिनीमध्ये येते. पाटोद्या तालुक्यात बऱ्याच जागी नुकसान झालेले, त्याचे पंचनामे चालू आहेत. ज्याच्या घरात पाणी घुसले असेल आणि त्याची पाहणी करून पंचनामे झाल्यावर त्यांना अन्नधान्य दिल्या जाईल आणि नंतर त्यांना मदत दिल्या जाईल आणि शेतकऱ्याला सर्व मदत जे काय आहे पंचनाम्याप्रमाणे मिळेल.
शेतकरी नेते या ठिकाणी गणेश कवडे आहेत. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण या सर्व ह्याच्यावर समाधानकारक आहे का?
हा ना, बोल ना. आज स्वतः तहसीलदार साहेब ते पारगाव घुमरामध्ये येऊन जे काही 10-5 नावं आमचे जे राहिले होते, बऱ्याच शेतकऱ्याची ओरड आली की आमच्या पारगाव घुमऱ्यामध्ये काही लोकांना मदत मिळाली नाही. खरंच ज्यांच्या घरात पाणी गेलं होतं ते लोक काही वंचित राहिले होते, तर ते स्वतः साहेबांनी येऊन त्याची पाहणी केली आणि ते नावे घेऊन ते लवकरात लवकर त्यांना सुद्धा मदत देईल असं आश्वासन दिलं. आणि साहेबांनी स्वतः या पारगाव घुमरामधील सर्व नदीचा जो प्रवाह आहे तो पूर्ण प्रवाह कसा बदलला होता हे स्वतः साहेबांनी नदीला पूर आल्यानंतर सुद्धा भेट दिली होती. त्याच्यामुळं साहेबांच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात. विहिरी बऱ्याच बुजलेल्या आहेत, ज्या नदी काठच्या विहिरी आहेत त्याला कुठलं तरी शासन 100% त्याच्याबद्दल हे विचार करील असं त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं. पण नदी पात्रात ज्या विहिरी आहेत त्यांनी सांगितलं की त्याला काही कुठल्याही प्रशासकीय हे मिळू शकत नाही. आणि जे नदी काठचे खरडून गेलेले जे शेतकरी आहेत, आमचे पारगाव घुमरा येथील सगळे सर्व किंवा पाटोदा तालुक्यातील सगळ्याच शेतकऱ्यांना सांगतो, ते पंचनामे अजून चालू झालेले नाहीत. पाऊस अजून 4 दिवस राहणार आहे असा एक अंदाज आहे. तर पाऊस उघडल्यानंतर साहेबांनी सांगितलंय की तेही पंचनामे आम्ही सगळे करून याच्या व्यतिरिक्त जिथं पानतास मोठमोठाली काढलेले आहेत किंवा वडे नाले आहेत त्या वडे नाल्याच्या भोवतालची सुद्धा जमीन खरडून गेलेले आहेत त्याचे सुद्धा पंचनामे करून आम्ही तात्काळ त्या लोकांना शासकीय मदत करण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
शासनाने 5800 रुपये हेक्टरी या ठिकाणी अनुदानाचं जाहीर केलेलं आहे, यात आपण समाधानी आहात का?
त्या जी शासनाने आम्हाला 5800 रुपये अनुदान दिलेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्याचं तालुक्यात म्हणणं आहे ते अनुदानच आम्हाला नको, उलट प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की आमची जमीनच तुम्ही लीजवर घ्या आणि 5 वर्ष जमीन करून आम्हाला भाडे तत्वावर त्याचं भाडं द्या. कारण आज 3-3 फूट 4-4 फूट जमीन खोदून गेलेली आहे आणि जर ती जमीन नीट करायची म्हणलं तर त्याला 1 लाख रुपये खर्च आहे. याच्यावर अजिबात कसलंच आमचं शेतकऱ्याचं समाधान नाही. त्याच्यावर आता तहसीलदार साहेबाच्या सुद्धा कानावर आम्ही तो मुद्दा घातलेला आहे, प्रशासनाला त्यांना कळवतो म्हणून असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. परंतु जर आम्हाला तात्काळ तुम्ही हेक्टरी लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे आणि ज्याचं नुकसान पिकाचं नुकसान झालं त्याला 50,000 रुपये हेक्टरी दिलं पाहिजे आणि कर्जमाफी ही तात्काळ तुम्ही केली पाहिजे, ह्या मागण्या आमच्या या पाटोदा तालुक्यातून शेतकऱ्याच्या वतीने आहेत.
या नसता नाही केल्या तर शेतकऱ्याचा खूप मोठा आक्रोश आणि खूप मोठ्या आत्महत्या या पाटोदा तालुक्यात घडतील, हे आम्ही प्रशासनाच्या वतीने आम्ही शासनाला सांगत आहोत.
या ठिकाणी आताच पारगाव पंचक्रोशीतील गावकऱ्याचं म्हणणं आहे की शासनाने हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे, कारण आमची जमीन ही खूप उच्च दर्जाची होती आणि त्या ठिकाणी आज सर्व जमीन खरडून वाहून गेलेली आहे. खरं तर पाटोदा तालुक्याचे दंडाधिकारी यांनी आता 2 ते 3 तास या ठिकाणी वेळ देऊन सर्व पारगाव पंचक्रोशीतील लोकांचे या ठिकाणी घराची पडझड असेल, पाण्याने गेलेले वाहून असतील, यांची या ठिकाणी पाहणी करून आता सोमवारी बऱ्याच जणांच्या खात्यावर 5,000 रुपये या ठिकाणी अनुदान पडणार आहे आणि या सर्व पाहणीमध्ये पारगाव पंचक्रोशीतील लोक समाधानी आहेत. Lokbatmi News, Patoda.